नमस्कार मित्रांनो, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तांदळाचे आणि उडदाचे पापड बनवणार आहे. आपण लाटून जसे बनवतो तसे आपल्याला पळी पापड पण बनवता येतात. आपण हे मिश्रण घेतलेले मिक्सरला काढून मस्त 12 घंटे हे मिश्रण दोन्ही अर्धे अर्धे वाटी भिजून द्यायचं किंवा तुमच्याकडे मेजरमेंटचा कप असेल तर 1 कप तांदूळ आणि 1 कप उडीद, म्हणजे तुम्ही कोणतं पण माप घेतलं तर अर्धे अर्धे हे दोन वापरायचे. ह्या अशा एकदम पातळ मिश्रण हे काढून घ्यायचं आणि ह्या वाटीने आपण घेणार आहे त्याच्यामध्ये पाणी किती वाट्या टाकणार आहे आपण ते मोजून घेणार. ह्या वाटीने आपण याच्यामध्ये 6 वाट्या पाणी घालणार आहे. ज्या वाटीने आपण डाळ किंवा तांदूळ भिजू घातलेली, मी अर्धा अर्ध वाटी दोन्ही घेतलेले, त्याच्यामुळे मी याला 6 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आपलं 6 वाट्या पाणी झालेलं आहे. याच्यात घालून याच्यात आपण टाकणार आहे नमक आणि पापड खार आणि आपण त्याच्यात टाकलेले काळी मिरी. आता हे सगळं मिश्रण आहे ना आपण त्याचं भुकटा करून घेतलेला आहे मिऱ्याचा याच्यामध्ये. आणि आता हे घेतलेलं आहे पाणी आणि आपण द्यायचे त्याच्यावर ताट ठेवून आणि मीठ चवीप्रमाणे हे सगळं टाकून देऊन मिश्रण आपण त्याच्यात टाकून घ्यायचं. मिश्रण थोडंसं पातळ करायचं असलं आपण 1 वाटी पाणी त्याच्यात टाकायचं आणि थोडंसं पातळ करून घ्यायचं आणि एकदम कमी आचेवर किंवा मध्यम फ्लेमवर मस्त हळूहळू ते शिजून द्यायचे. आपण याच्यात मस्त चमचा फिरून फिरून आपण हे मिश्रण सगळं शिजून द्यायचं आणि याचा आपण भुकटा काढलेला आहे तो पण टाकून द्यायचा आहे. म्हणजे एकदम पापडाची टेस्ट आपल्याला लागते आणि तांदूळ आणि उडदाचे हे मस्त पळी पापड आपले रेडी होतात. हे बाबा अधूनमधून मस्त हलवून द्यायचं आणि चव पण खूप टेस्टी लागते याची. अधूनमधून हे बघा शिजलेलं आहे हे मिश्रण, मग तुम्ही बघू शकता इतकं घट्ट सगळं होतं ते. तुमच्याकडे तांदूळ जसे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. जाड बारीक तांदूळावर आपण पाणी गरम करून साईडला ठेवायचं आणि अशा पद्धतीने ह्या पापड्या घ्यायच्या आपण घालून प्लॅस्टिकवर पापड्या घालायच्या आपण आणि मस्त ह्या पापड होतात. खूप मोठे मोठे हे असे पापड आपले होतात, पळी पापड म्हणतात आपण याला, उडदाचे पळी पापड. आणि झटपट बनतात हे आणि लाटायला खूप मेहनत लागते, त्याच्यामुळे हे झटपट बनतात पापड. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.